आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सुधाकररावजी कुलकर्णी, व्यासपीठावरच्या महनीय व्यक्तीचा उल्लेख केल्याशिवाय भाषणच करता येत नाही, तरी आयोजकाच्या सूचनेचा मान करून हे सन्माननीय परम आदरणीय व्यासपीठावरचे सर्व अतिथी असा उल्लेख करून मी माझ्या 5 मिनिटाच्या आतल्या मनोगताला सुरुवात करतो. मित्रो, मी मनापासून एम्स परिवार असेल, गुरुप्रसादजी हुंडेकरी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांना मनापासून मी मानाचा मुजरा करतो की आपण एक अतिशय आगळा आणि वेगळा कार्यक्रम हा ठेवलेला आहे. रामाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या पूर्वसंध्येला ज्यांच्या योगदानातून, ज्या कारसेवकाच्या योगदानातून राम मंदिराचा रस्ता गेला, ज्याची वाट गेली, त्यांचा सत्कार जे दुर्लक्षित घटक आहे, ते उपेक्षित होते, ज्यांचं कुणी मला वाटतं देशातही कुणी हा प्रयोग केलेला नाही, त्यांना एक आगळा वेगळा प्रकार आणि ज्यांच्यामुळं राम मंदिर निर्माण करण्याची वाट सुकर झाली, त्या सर्वांचा सत्कार आपण केला. आपले, आपल्या संस्थेचे, आपल्या सर्व पदाधिकाऱ्याचे मनापासून मी आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. त्यासोबत त्याला जोडून असा एक पाटील साहेब एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्यांनी 75मध्ये आणीबाणीच्या विरोधात बंड पुकारलं होतं आणि ज्यांना शिक्षा झाली होती, ज्यांना जेल झाली होती, त्यांचाही या ठिकाणी सन्मान ठेवलेला आहे. म्हणून दुहेरी अर्थाने दोन्ही वेळा आपलं मनापासून कौतुक करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. मित्र हो, मंदिर निर्मितीच्या बाबतीमध्ये माझ्या आधीच्या वक्त्यांनी अनेक मुद्द्याला चर्चा केली, स्पर्श केला, मी त्या मुद्द्यावर परत बोलणार नाही. परंतु एक गोष्ट प्रकर्षानं सांगेन की अनेक लोक राजकारण आणि धर्मकारण एकत्र असू नये असं म्हणतात. त्याच्या उलट माझी भूमिका अशी आहे की भूमिका अशी आहे, आपणही त्या मतात सहमत असाल आहात असं मी समजतो, की राजकारण आणि धर्मकारण हातात घालून चाललं पाहिजे. त्याचं कारण असं की ज्या ज्यावेळी धर्माचार्यांनी राजकर्त्याला सूचना केल्या, मार्गदर्शन केलं, त्या त्यावेळी राजधर्म पाळण्यात आलेला आहे. आणि एक राजधर्म किंवा धर्म एक असं क्षेत्र आहे की जे पाप पुण्यातलं अंतर, भल्या बुऱ्यातलं अंतर, नीती अनितीतलं अंतर, चांगलं वाईटातलं अंतर, राजधर्म काय असतो, प्रजा आणि राजा कसा असावा, दोघांचं नातं कसं असावं, हे शिकवणारं क्षेत्र जर कुठलं असेल ते आध्यात्मिक क्षेत्र आणि धर्मकारण आणि धर्माचार्य हे शिकवू शकतात. म्हणून माझी अशी धारणा आहे की धर्मकारण आणि राजकारण एकत्र चाललं पाहिजे. आत्ता आपण जे प्रॉस्पेक्ट आणि पत्रिका काढलेली आहे, गुरुप्रसादजी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आपली जी संकल्पना आहे अतिशय कल्पक स्वरूपाचं हे चित्र आहे. कल्पक या अर्थाने की परवा एका वाचाळवीराने उल्लेख केला की राम हे मांसाहारी होते. त्याच्या अनेक देशभरातून जगभरातून टीका झाली, त्यांनी माफी मागितली. परंतु या चित्रातून स्पष्ट असा बोध होतो की राम फलाहार करत होते आणि फलाहारावर ते जीवन जगत होते. पूर्ण वनवासामध्ये त्यांनी जीवन कंटलं. त्याचं उत्तम उदाहरण शबरीच्या बोरीचं टोपलं आपण आणि रामाला देत असल्याचं चित्र दाखवलं. म्हणून त्यांच्या या एक चांगली चपराक असे वाचाळवीरांच्या ज्याच्यावरती आपण लगावले असं म्हटलं ते वावगं ठरू नये. खरं म्हणजे वेळेची मर्यादा, आधीच कार्यक्रम विलंबाने सुरू झालाय, पण फार बोलणं संयुक्तिक नाही. मी एवढंच म्हणेन की आपण उपेक्षित वर्गाला त्यांचा सन्मान कौतुक केलं आणि जास्त न बोलण्याचं दुसरं एक कारण की आपल्यासमोर बोलताना परचुरे काका, सुधाकरराव, थोडंसं आम्हाला कुचंबना झाल्यासारखं होतं. त्याचं कारण असं की बोलत असताना ज्ञानेश्वरीतली ओवी आठवते की विद्वानापुढं बोलताना तोलून मोजून बोलावं किंवा कमी बोलावं. बालक बापाचे ताटी रिघे, बापा तेची जेवू लागे, ही ओवी निश्चित नेहमी आठवते जेव्हा जेव्हा विद्वान माणसासमोर आम्ही बोलतो तेव्हा. आणि मग जेव्हा आम्ही समोरचे चेहरे पाहतो, व्यंकटराव असतील, चंद्रशेखर डांगे असतील, कुंटे असतील, जे माणिकराव हलिंगे असतील, ठाकूर साहेब असतील, सगळे कारसेवक पाहिले की आम्ही कारसेवेला गेल्याचंच आम्हाला समाधान आणि ती चित्र आमच्या डोळ्यासमोर उभा टाकतंय. आणि अनेक मित्राकडनं, विशेषतः नागनाथनाना निडोदे त्यांच्याकडनं आम्ही अनेक वेळा हे ऐकलेले आहे. त्या ठिकाणी काय अनन्वित छळ झाले आणि किती त्रास झाला. आपण सगळ्यांनी हा त्रास भोगला म्हणून आम्हाला आणि नव्या पिढीला राम मंदिर बघता आलं. आपले लाख लाख आभार. या निमित्तानं आपल्या पायावरती दंडवत घालतो आणि ज्यांनी हे आयोजित केलं त्यांच्याही मनापासून पुन्हा पुन्हा एकदा आभार मानतो. इथंच थांबतो. या निमित्तानं आपलं सर्वांचं दर्शन घडलं, सत्संग घडला, त्याबद्दल स्वतःला धन्य समजतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.